कोल्हापुरातील सीपीआर रुग्णालयात दूधगंगा इमारतीसमोर लावलेल्या एका दुचाकीला प्लास्टिकच्या पोत्यात तलवार आढळली. या प्रकरणी कोडोली तालुका पन्हाळा इथल्या दोघा संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. यामुळं सीपीआर परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी, शुक्रवारी दुपारी तीनच्या सुमारास सीपीआरच्या मुख्य प्रवेशद्वारातून तिघांनी दुचाकीवरून प्रवेश केला. त्यानंतर दुचाकी त्यांनी दूधगंगा इमारतीसमोर लावली. या दुचाकीला पांढऱ्या प्लास्टिकच्या पोत्यात तलवार होती. याबाबत परिसरातील सुरक्षा रक्षकांना आणि नागरिकांना संशय आल्यानं दुचाकीवरील पोत्याची तपासणी केली असता त्यामध्ये धारदार तलवार आढळून आली. यासंबंधीची माहिती तत्काळ सुरक्षा रक्षकानं लक्ष्मीपुरी पोलिसांना दिल्यानंतर पोलिसांनी तातडीनं तलवारीसह दुचाकी जप्त केली. काही वेळानंतर दुचाकीवरील दोन तरुण बाहेर आल्यानंतर दुचाकी शोधू लागले. दुचाकी सापडत नसल्यामुळे ते दोघेही करवीर पोलीस ठाण्यात दुचाकी चोरीची फिर्याद देण्यासाठी गेले. तिथंच त्यांना लक्ष्मीपुरी पोलिसांनी ताब्यात घेतलं. तलवार आणण्याचा उद्देश काय होता, कोणाचा गेम होता की वेगळा काय प्लॅन होता याचा लक्ष्मीपुरी पोलीस अधिक तपास करतायत. दरम्यान दुचाकीला तलवार अडकून तिघेजण सीपीआरच्या मुख्य प्रवेशद्वारातून प्रवेश केल्याचे सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालंय. मात्र तिसरा अजून सापडला नाही.